श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली मॉम्स किचन food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बीटरूटचा ज्यूस बनवणार आहे. हा ज्यूस आपण रोज पिल्याने आपले रक्तही वाढतं व आपली स्किनही खूप ग्लो करते. चला तर मग बघूया बीटरूटचा ज्यूस कसा करायचा. बीटरूटचा ज्यूस बनवण्यासाठी इथे मी मीडियम साईजचे एक बीटरूट घेतलेला आहे. हे स्वच्छ पाण्याने धुवून ह्याची आता आपण साल काढून घ्यायची आहे. साल काढणीने या पद्धतीने आपण साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण सुरीने ह्याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही खिसणीने खिसूनही घेऊ शकता. व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन recipe चे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आता आपलं बीट चांगलं बारीक चिरून झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालण्यासाठी एक मीडियम साईजचं गाजर घेतलेलं, तेही स्वच्छ धुवून त्याचे साल काढून बारीक चिरून घेतलेलं आहे. एक इंच आल्याचा तुकडा साल काढून चिरून घेतलेला आहे. सेंधव मीठ घेतलेलं आहे, अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरचं ज्यूसचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये बीटरूटचे काप घातलेले आहेत. त्यानंतर गाजराचेही काप आपण घालणार आहे. पुन्हा आलंही बारीक चिरून घेतलेलं तेही घालायचं आहे. पुन्हा अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. सेंधव मीठ घालायचं आहे अर्धा चमचा. त्यानंतर इथे मी पाणी घातलेलं आहे दीड ग्लास. मी इथे दोन ग्लास बीटरूटचा ज्यूस करणार आहे, त्यासाठी मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला आपण झाकण लावून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बारीक ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची या पद्धतीने. तुम्ही बघू शकता की मस्त आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण एका भांड्यामध्ये गाळणीने ही पेस्ट गाळून घ्यायची आहे व बीटरूटचा रस आपण काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं चमच्याने प्रेस करून यामधला सर्व ज्यूस आपण काढून घ्यायचा आहे.
रोज सकाळी आपण नाश्त्याच्या आधी हा जर ज्यूस घेतला तर आपल्याला नाश्ताही करण्याची गरज लागत नाही. दिवसभर आपल्याला फुल एनर्जी येते व आपलं रक्तही काही दिवसात वाढतं, एच बी वाढतो. महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आपल्या बीटरूटच्या ज्यूसला रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये मध घालायचा आहे. मध पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. मध घातल्यानंतर पुन्हा आपण चमच्याने हा ज्यूस एकत्रित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हा ज्यूस काचेच्या ग्लासमध्ये भरून सर्व करायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आपला बीटरूटचा ज्यूस तयार झालेला आहे व रंगही किती मस्त आलेला आहे. हा ज्यूस आपण नियमित पिल्याने आपल्या शरीराला कधीच रक्ताची कमतरता भासत नाही व एच बीही आपला खूप झपाट्याने वाढतो व शरीरावर व चेहऱ्यावर नॅचरल असा ग्लो येतो. तर मग ही बीटरूटच्या ज्यूसची recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या मॉम्स किचन food चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही. वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.